ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगलीच्या निर्णयाचा फटका हातकणंगलेतील उबाठा उमेदवाराला बसणार. सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी पैलवान चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केल्यानंतर सांगली काँग्रेसमध्ये प्रचंड नाराजी आहे. याचा फटका हातकणंगले मतदारसंघातील उबाठाचे सत्यजित पाटील यांना बसण्याची दाट शक्यता आहे.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पैलवान चंद्रहार पाटील यांची उमेदवारी महाविकास आघाडीच्या नेत्यांना न विचारता जाहीर केल्याने येथील काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम, जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील व माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील हे नाराज आहेत. सांगली जिल्हा हा पारंपरिक काँग्रेसचा असल्याचं मत येथील काँग्रेस नेत्यांचं आहे. तर शिवसेना उबाठा गटाने गेल्या दोन टर्मपासून भाजपाचे संजय काका पाटील हे निवडून येत असल्याने या मतदारसंघामध्ये काँग्रेसने दावा करू नये अशी भूमिका घेऊन पैलवान चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर करून मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी जाहीर सभा मिरज येथे घेतली आहे. यामुळे जवळजवळ शिवसेना उबाठाकडून चंद्रहार पाटील यांची उमेदवारी निश्चित करण्यात आलेली आहे. तर येथील काँग्रेसचे नेते या ठिकाणी विशाल पाटील यांना उमेदवारी मिळावी यासाठी दोन ते तीन वेळा दिल्ली वाऱ्या केल्या आहेत. मात्र अद्याप विशाल पाटील यांना या ठिकाणी उमेदवारी जाहीर करण्यात अपयश आलं असून सांगली जिल्ह्यातील शिराळा व इस्लामपूर हे दोन म- विधानसभा मतदारसंघ हातकणंगलेतील उमेदवाराचा काटा नक्कीच काढू शकतात. याचा फायदा महायुती किंवा स्वाभिमानीला होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.